हाय, हॅलो, नमस्कार. मी संगीता तरडे आणि आपला आवाजच्या गप्पा टप्पा, सेलिब्रिटी गप्पा टप्पांमध्ये आज आपण भेटणार आहोत अभिनेत्री sonalikhare आणि अभिनेता umeshkamat. आणि त्याचबरोबर ह्या चित्रपटाच्या, ह्या म्हणजे माय लेक हा यांचा नवीन चित्रपट येतो, ह्या चित्रपटाच्या निमित्ताने पहिल्यांदाच मूव्हीमध्ये पदार्पण करणारी सनया.
नमस्कार.
नमस्कार.
तर सोनाली, तुझ्याकडनं सुरुवात करू. माय लेक हा सिनेमा किंवा हा विषय तुझ्यापर्यंत आला किंवा जेव्हा तुम्ही हा विषय घेतला त्यावेळेस तुला काय वाटलं की हा सिनेमा आपण करावा ॲज अ ॲक्टर म्हणून? कारण मला वाटते बऱ्याच दिवसानंतर, गॅपनंतर हा सिनेमा तुझ्याकडे आलेला आहे.
बरोबर. माझ्याकडे जेव्हा हा सिनेमा आला तेव्हा मी आई आहे <chuckles> I think ह्या गोष्टीचा खूप जास्त प्रभाव पडला, कारण की मी त्या कथेशी खूप जास्त प्रमाणात कनेक्ट होऊ शकले. मला असं वाटलं की प्रत्येक आई किंवा माझ्या मैत्रिणींसुद्धा जेव्हा आम्ही बोलत असतो तेव्हा आम्ही हेच म्हणतो की अरे यार, माझी मुलगी ना समजूनच घेत नाही यार, हे असं असं केलं, आज तिने तसं तसं केलं. सो ह्या सतत आमच्या गप्पा चालायच्या. त्यामुळे जेव्हा ही कथा माझ्याकडे आली तेव्हा मला असं वाटलं की हे तर घर घर की कहाणी आहे म्हणजे. तर त्यामुळे मला असं वाटलं की येस, ही फिल्म आपण केली पाहिजे. आणि अर्थातच रोलही खूप छान होता, जसं तुम्ही म्हणालात की बऱ्याच दिवसांनी छान असं माझ्याकडे काहीतरी आलेलं होतं. सो म्हणून मला ती फिल्म ॲज अन ॲक्टर करावीशी वाटली. आणि मग त्यानंतर मी निर्मितीसाठी सुद्धा वेगवेगळे विषय शोधत होतेच. तेव्हा मग मी विचार आला की मग आपणच का नाही या चित्रपटाची निर्मिती करावी. छान गोष्ट अशीही झाली की त्यामध्ये मला सगळी बायकांची टीम मिळाली. सगळ्या ज्या महिला HODs आहेत त्या सगळ्या महिला आहेत. त्यामुळे आणखीन एक छान गोष्ट अशी की यामध्ये सगळ्या जी टीम आहे ती जास्त करून महिलांची टीम आहे. सगळ्या HODs या महिला आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी झाली की मला जी स्क्रिप्ट माझ्याकडे आली आमचे डिरेक्टर घेऊन, तेव्हा त्यांनी सांगितलं की यामध्ये तुझ्या मुलीची भूमिका करण्यासाठी मला तुझीच मुलगी हवी. त्यामुळे मी थोडीशी आधी साशंक होते की बापरे, तिला जमेल की नाही, कारण तिने काही केलं नव्हतं. <chuckles> पण त्यांचा विश्वास होता, त्यांनी तिला बघितलं होतं मध्यंतरीच्या काळात. सो त्यांचं असं म्हणणं होतं मी तिच्याकडनं करून घेईन, पण मला तीच हवी, कारण तो बॉन्ड, ती केमिस्ट्री जी मी तुमच्यात अदरवाईज बघते ती मला ह्यामध्ये आणायला जास्त सोपं होईल. आणि त्याप्रकारे त्यांनी तिच्याकडनं छान काम करून घेतलं. आणि या सिनेमामध्ये जरी सगळ्या बायका असल्या, सगळं असलं तरी पुरुषाची साथ ही गरजेची असतेच, कारण की त्या दोन्ही एनर्जीज एकत्र नसतील तर छान क्रिएशन होऊ शकत नाही. एकट्याने काही होऊ शकत नाही बाईकडनं सुद्धा. सो त्याकरता मी umeshkamat यांना भेटले आणि त्यांना फोनवरती मी म्हटलं ॲक्च्युली की अशी अशी फिल्म आहे आणि मला खरंच खूप आवडेल तू यात काम केलंस तर. माझा मित्र होता तो जुना, पण तरी पण आपण ग्रँटेड धरू शकत नाही. सो त्याने खूप मोठ्या मनाने याच्यामध्ये काम करण्याची तयारी दाखवली की तुझी फिल्म आहे ना, आपण करूया, काही प्रॉब्लेम नाही. सो अशी सगळी छान माणसं जोडत गेली. मग नंतर आता तुम्ही पोस्ट प्रमोशनच्या वेळेस तुम्ही जोडीला आलात. सो अशी बरीच छान माणसं जमत आली आणि आता ही फिल्म तयार आहे प्रदर्शनासाठी आणि खूप उत्सुक आहोत आम्ही.
आणि सगळे माणसं नाही, सगळ्या महिला जोडत आल्या.
हां, सगळ्या महिला जोडत गेल्यात.
<laughs> स्त्रीशक्तीचा हा एक मिलाप असणार आहे.
करेक्ट. करेक्ट.
पण एक ॲज अ ॲक्टर आणि ॲज अ प्रोड्युसर कसं राहतं की दोन्हीकडे वेगळ्या गोष्टी असतात. कारण ॲज अ ॲक्टर म्हणलं की हां, आम्ही ॲक्टर आहोत, चला स्टेज स्टुडिओला जायचे, शूट आहे, हे आहे.
बरोबर. <laughs>
आणि ॲज अ प्रोड्युसर म्हणलं की खूप मोठी जबाबदारी.
बरोबर.
I think तू लंडनची एक जबाबदारी सांगितली होती, कारण ह्याचं शूट सगळं लंडनला झालेलं आहे आणि त्यावेळेस खूप वेगळ्या भूमिकेतून जावं लागतं, ती खूप मोठी जबाबदारी असते.
हो. येस. नक्कीच. सो प्रोड्युसर म्हणून पहिलीच फिल्म असल्यामुळे माझ्याशी काही फार मोठा अनुभव नव्हता. पण तिथे आमचे असोसिएट प्रोड्युसर आहेत नितीन वैद्य, यांनी खूप मदत केली. त्यांनी सगळा टेक्निकल गोष्टी सगळ्या सांभाळल्या. ऑफकोर्स मला पर्सनली त्या गोष्टींमध्ये पडावं लागलं, पण तरीसुद्धा काम करायचं पण होतं आणि तिथल्या काही गोष्टींकडे बघायचं सुद्धा होतं. पण त्यांच्या मदतीमुळे ते थोडंसं शक्य झालं मला, इझी पडलं असं मला वाटतं. पण तरीसुद्धा असं म्हणतात ना की स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. <laughs> तसं प्रत्येक गोष्टीत लक्ष घालायला लागत होतं आणि त्या गोष्टी मी शिकत होते. थोडंसं जेव्हा डळमळायला व्हायचं किंवा अशी चिडचिड व्हायची तेव्हा आमचे umeshkamat होते, जे येऊनच ते सगळं शांत करायचे वातावरण. पण तो अनुभव छान होता आणि तो कायम खास असेल, कायम लक्षात राहील आणि त्याच्यामुळे I think मला पुढे त्याचा फायदाच होईल, ज्या गोष्टी मी शिकले त्यामुळे, आणि त्या चुका मी पुन्हा पुन्हा करणार नाही अशी आशा आहे.
आणि ही सुरुवात आहे, हा तर पहिला चित्रपट आहे, त्यामुळे अजून खूप सारे चित्रपट ॲज अ प्रोड्युसर म्हणून सोनाली आपल्याला दिसणार आहे.
येस.
कारण ॲज अ ॲक्टर म्हणून तिने आता नवीन ॲक्टर लॉन्च केलेली आहे. <laughs> तर सनाया, तुझ्या ह्या भूमिकेविषयी आम्हाला आवडेल की तुला मम्मी, कारण रिअल मम्मी जेव्हा स्टेजवर होती मग ती काय आपली मम्मीच आहे, मम्मी असं नाही, मम्मी तसं नाही, तर ह्या गोष्टी कशा वाटल्या तुला तिथे?
I think so लहानपणापासून तर बॅक ऑफ the माइंडमध्ये माहितीच होतं की ॲक्टरच बनायचं आहे, कारण आईच्या शूटवर जायची, तिच्या सेटवर जायची, कधी तिचे क्रू मेंबर्स पण मला सांगायचे की मोठी होऊन ॲक्टरच बनणार ना. तर ऑलवेज होतं की ॲक्टर व्हायचं आहे, पण I don't know की एवढं लवकर होणार, कारण <laughs> आम्ही घरी होतो आणि एक दिवस आई बोलली की तुला एक मूवी करायचं आहे का, खूप चांगला मूवी आहे आणि तर I said हो, why not. मग ती बोलली की एक टायटल रोल आहे. मी बोलली माझा पहिला पिक्चर, मी टायटल रोल कशी करणार. सो फायनली मी हो बोलले, कारण माझी आईच माझी आईचा रोल प्ले करते. सो शूट करताना पण आई खूप प्रोफेशनल होती आणि उमेश सर पण खूप माझे कूल होते आणि
कूल होते.
<laughs>
आमचे क्रू पूर्ण आपल्या फॅमिलीसारखे झालेले, म्हणून आमच्या सेटवर ॲटमॉस्फिअरच एवढा चांगला होता. त्याच्यामुळे I think माझी ॲक्टिंग पण चांगली झाली आहे. हो.
गुरु सोबत असल्यावर ॲक्टिंग चांगलीच होणार आहे आणि इतक्या वर्षाचा अनुभव आहे <laughs> आणि दुसरा गुरु तुझ्या बाजूलाच बसलेले आहेत, उमेश कामत.
बापरे! <laughs>
आणि वडिलांची भूमिका ह्या मूवीमध्ये केली, त्यामुळे तर असे गुरु जर लाभले तर आपोआपच सनया ही मोठी सुरुवात आहे तिची ॲक्टिंगची खरं, पण पुढे जाऊन तिचं फ्युचर ब्राईट आहे, कारण इतक्या कमी वयाची असून सुद्धा तिच्या बोलण्यातून तुम्हाला ते जाणवत असेल. <laughs> तर उमेशकडनं आपल्याला त्या भूमिकेविषयी, वडिलांच्या भूमिकेविषयी जाणून घ्यायला आवडेल.
नाही, मी या मालिकेत वडिलांची भूमिका नाही करत आहे. मालिकेत काय म्हणतो, या चित्रपटामध्ये हा ते माझ्या मते ते सनायाच्याच हातात असणार आहे, मी तिचे वडील होणार आहे की नाही.
मूवीमध्ये ॲज अ बॉयफ्रेंड. पार्ट 2 मध्ये पार्ट 2.
रादर या सिनेमात फाईट तीच आहे की सनाया मला एक्सेप्ट करते की नाही आणि सोनाली मला एक्सेप्ट करते की नाही. माझा प्रयत्न आहे तिचा वडील होण्याचा आणि तिचा नवरा होण्याचा. माझी इच्छा खूप आधीपासून होती, पण ही वेगळी फिल्म आहे. बेसिकली आई मुलीच्या नात्यावरची फिल्म आहे. आणि मला असं वाटतं की तुम्हाला तुमच्याही घरी तुम्हाला अनुभव येत असतील की तुमच्याही मुलीशी तुमचे वेगवेगळ्या विषयांवरती वादविवाद होत असतील, तेव्हा ना तुम्हाला वाटत असणार की तुम्ही 100% तुम्ही बोलताय तेच बरोबर आहे आणि मुलगी चुकतेय, आणि मुलीला वाटत असणार आहे की मी बरोबर आहे, आई चुकते आहे, आईला कळत नाहीये मला काय म्हणायचं आहे ते. तर मला असं वाटतं की अशा वेळेला एक तिसरा दृष्टिकोन हवा असतो की जेव्हा आपण त्यांच्याकडे जाऊन आपण मोकळेपणाने सांगू शकतो की सांग कोण बरोबर आहे, मी बरोबर आहे की ती बरोबर आहे, जे आपण विश्वासाने त्याकडे ओपन करतो, तेव्हा एक कोणीतरी तिसरी व्यक्ती असते, मग ती मित्र असेल, मैत्रीण असेल, आई असेल, मावशी असेल किंवा वडील असतील किंवा कोणीही असेल, की ते तुम्हाला सांगू शकतं आणि तुमचा त्याच्यावर विश्वास बसतो की तुझं हे बरोबर आहे पण तिचं सुद्धा हे बरोबर आहे. सो कोणीतरी एक वेगळा दृष्टिकोन देण्याची गरज असते. ती भूमिका मी या सिनेमात करतो आहे की या दोघींनाही त्यांचं कुठेतरी त्या दोघींना एका पेजवर आणण्यासाठी माझा प्रयत्न असतो, कारण मला हे कळत असतं की तिचंही चुकत नाही आहे आणि हिचंही चुकत नाही आहे. हा पिढींमधला फरक आहे, विचारांमधला फरक आहे. सो कुठेतरी तिनेही चार पावलं मागे येण्याची गरज आहे, हिनी चार पावलं पुढे जाण्याची गरज आहे. सो ती एक कुठेतरी या दोघींमधल्या दुवा असण्याची भूमिका मी केलेली आहे आणि मला खूप मजा आली या सिनेमात काम करताना, कारण टीमच इतकी छान होती. जसं तुम्हाला पण आपलेपणाने इथे सगळ्यांबरोबर काम करावंसं वाटतंय, काल ज्या पद्धतीने तुम्ही स्वतःहून पुढाकार घेतलात आणि हा सिनेमा पोहोचवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात वेगवेगळ्या तुमच्या सखींबरोबर, सखींकडे हा सिनेमा कसा पोहोचेल किंवा सखींसाठी तुम्ही काम करता की त्यांना कसा एक चांगला चित्रपट पाहायला मिळेल. सो मला असं वाटतं त्याच सगळेच सिनेमे आपण काही फक्त पैशांसाठी करत नाही. म्हणजे ती कितीही म्हणाली की चांगला सपोर्ट केला, पण मी पैसे घेतले आहेत सिनेमाला, मी फुकटात केलेलं नाही.
अरे बापरे.
<laughs> त्यामुळे आपण एका पॉईंटला आपण प्रोफेशनली काम करत असतोच, पण मला असं वाटतं अशी काही प्रोजेक्ट्स असतात की जिथे प्रोफेशनच्या पुढे जाऊन एक जीव लावून आपण जास्त काम करतो, कारण ती माणसं आपल्यासाठी महत्त्वाची होऊन जातात. त्या प्रोसेसमध्ये आपल्याला कळतं की ती प्रामाणिकपणे प्रत्येकजण आपापलं काम करतं आहे आणि एक चांगला चित्रपट बनवण्यासाठी झटतं आहे, त्यामुळे लोकांना आनंद मिळणार आहे. अनेक महिलांना मला माहिती आहे की कळणार आहे की हा सिनेमा पाहिल्यानंतर कदाचित आपण आपल्या मुलीशी ह्या पद्धतीने वागायला हवं का, तिला अशा पद्धतीने समजून घ्यायला हवं का, किंवा मुलीलाही जाणवेल की आपली आई जर आपलं ध्येय साधण्यासाठी काही झटत असेल आणि त्याबरोबर मुलीला घेऊन तिला जायचं असेल पुढे, तर तिची कशी ओढाताण होत असेल, तिला काय प्रॉब्लेम्स फेस करावे लागत असतील. तर मला असं वाटतं हे सुद्धा महिलांना कळेल आणि त्यातनं खूप छान गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचतील. एक चांगला चित्रपट त्यांना पाहण्याचा आनंद सुद्धा मिळेल.
नक्कीच उमेश, कारण तुमच्या दोघांकडनं जेव्हा मी ऐकते की हा विषय आपण मायलेक म्हणतोय, पण हा नुसता मायलेकीवरती थांबलेला नाही आहे चित्रपट. हा प्रत्येक घराघरातला विषय आहे आणि त्यातल्या त्यात मला असं वाटतं की सिंगल मदरचा हा विषय आहे. आणि जेव्हा सिंगल मदर एक करिअर, एकीकडे फॅमिली आणि एकीकडे पुन्हा तिच्याही काही भावना, ह्यामध्ये हा सगळा चित्रपट गुंफलेला दिसतोय. आणि हा मला वाटतं ह्याचा जास्त विषय आता इथे बोलण्यापेक्षा आपण तो चित्रपटगृहात बघूयात. आणि सगळ्या सखींना मी हेच म्हणेल की आपण दरवेळेस छान रील बनवतो, वेगवेगळे कॉस्ट्युम, जसं मूवीचं गाणं असेल त्याप्रमाणे कॉस्ट्युम घालून मूवीला येतो, एन्जॉय करतो. तर हा विषय असा वेगळा विषय की इथे आपल्या मुलीला सोबत, आपल्या मुलांना सोबत घेऊन आपण हा चित्रपट पाहायचा आहे. आणि नक्की पहा, सिंगल मदर ज्या आहेत त्यांनी तर नक्कीच हा चित्रपट गृहामध्ये जाऊन हा चित्रपट पहा, वेळ काढा स्वतःसाठी, मुलांसाठी. आणि हा विषय जेव्हा तुम्ही समजून घ्याल तेव्हा खरंच रिअल लाईफमध्ये आपल्याला काय फेस करावं लागतं, कारण आपल्याला हे सगळं दिसतं कॅमेऱ्यासमोर, हे सगळं मांडलेलं असतं, पण त्याच्या पडद्यामागे काय स्ट्रगल असतो. जसं ॲज अ प्रोड्युसर म्हणून म्हणा, ही एक नवीन अभिनेत्री म्हणून, कारण चित्रपटात पदार्पण केले, उमेशनी जरी पैसे घेतले <laughs> कमर्शियली तरी सोनालीचं फ्रेंड म्हणून हे सगळ्याच गोष्टी असतात.
<laughs>
तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जेव्हा चित्रपटगृहात आपण जाऊन पाहतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या पद्धतीने आपल्याला दिसतात. पण प्रॅक्टिकल लाईफ काय असते तो विषय आणि खूप छान सुंदर विषय आहे. कारण मी नेहमीच म्हणतो की आम्ही वेगवेगळ्या विषय घेऊन, कॉन्सेप्ट घेऊन आम्ही तो प्रमोट करत असतो.
बरोबर.
हे माझी आवड आहे. म्हणतो ना, आवड असेल तर आपण सवड काढू शकतो, तसं आवड असल्यामुळे मी थोडंसं ह्याच्यामध्ये लक्ष देते. मग मूवी काय आहे, कॉन्सेप्ट काय आहे, तर मला ही कॉन्सेप्ट सुचली की आता नाही, प्रत्येक मूवीला म्हणजे हा मूवीला प्रत्येकीची मुलगी असणं सोबत कंपल्सरी असणार आहे.
अरे हो.
मुलगा पण चालू
हो.
हो, म्हणजे मुलगा पण आता जिला मुलगा असेल बिचारीने काय करणार?
हां.
पण ती सिंगल पॅरेंट्स आहे आणि मुलगा असेल तर तिला मुलालाच आणावं लागेल.
<laughs>
तर थोडक्यात काय की फॅमिलीसुद्धा चालेल. पण फॅमिलीसोबत हा जेव्हा चित्रपट बघितला जाईल त्यावेळेस मला असं वाटतं त्या चित्रपटगृहातून बाहेर पडल्यानंतर त्यांचं बॉन्डिंग हे अजून जास्त वाढणार आहे. आणि मला वाटतं हा चित्रपट बघताना नक्कीच सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येईल.
<chuckles>
कारण जे लोकं हे सगळं फेस करतात त्यांना जाणवणार आहे की नाही, हे खरंच ॲक्च्युअलमध्ये हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि 19 एप्रिलला हा चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट येतोय माय लेक.
येतोय. येस.
तर सगळ्यांना तुमच्या वतीने मी आव्हान करेल की थिएटरमध्ये जाऊन आपण सगळेजण हा मूव्ही पाहूयात ह्यांच्यासोबत. ह्यांना सुट्टी द्यायची नाही, यांना पुन्हा बोलवूयात आपण आणि प्रत्यक्ष तुमच्याशी गप्पा टप्पा करण्यासाठी.
<chuckles> नाही. <laughs>
तर सोनाली, thank you. आज वेळात वेळ काढून तू आपला आवाजच्या ह्या स्टुडिओला व्हिजिट केली.
Thank you.
फक्त सोनालीच नाही तर सनया, उमेश, तुमचेही खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या आपला आवाज आपली सखी आणि आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने माय लेक चित्रपटाच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you so
Thank you
धन्यवाद.
much, thank you.
so much.